वाडा भिवंडी महामार्गावरील पाहुणीपाडा येथे अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला. सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास हा ट्रक भिवंडीहून वाड्याच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला होता. या अपघातामुळे वाहतूक काही काळ ठप्प देखील झाली होती. पाहुणीपाडा येथील अपूर्ण असलेला गतिरोधक अपघातासाठी नेहमीच कारणीभूत ठरला आहे. हा गतिरोधक अर्धवट असल्याने वाहन चालक गतिरोधक वाचवण्यासाठी अचानक वाहन एका बाजूने घेतात. यामुळे मागून येणाऱ्या वाहनाला अनेक वेळा अडचणीचा सामना करावा लागतो. यावेळीही समोरील वाहनाने अचानक मार्ग बदलल्याने मागून येणाऱ्या या अवजड ट्रक चालकाला अचानक ताबडतोब ब्रेक मारावा लागला. यामुळे ट्रकवरील बांधून ठेवलेला भला मोठा अवजड स्टेनलेस स्टीलचा रोल सटकून ड्रायव्हरच्या कॅबिनवरच येऊन आदळला. यात कॅबिन पूर्णपणे चक्काचूर झालाच, पण त्यात अडकलेल्या 65 वर्षीय ड्रायव्हर विनोद कुमार सिंगचा, राहणार उत्तर प्रदेशचा, जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. वाडा भिवंडी महामार्गावर अनेक ठिकाणी अर्धवट स्पीड ब्रेकर आहेत. पट्टे व डिव्हायडर नसल्याने आणि खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात आतापर्यंत 600हून अधिक प्रवासी नागरिकांचा मृत्यू झाला आहे.